कोणता?
हा बैल दिला, बैल घेतला.
हा बैल दिला, त्यांचा बैल घेतला. 16,000 रुपये वरतून घेतले का?
मुंडे आला तो त्याला सांगून दिलं, थोडं मुंडे आला होता बा असं.
हा, मुंडे आला होतो,
हा, तो काठी खेळायला लागलं.
पहिलेच सांगून दिलं तुम्हाला. काय नाव हो आपलं?
नाव सांग रे.
प्रमोद बोरसे. कुठले आपण? विंचूरचे का? नाशिक जिल्हा,
नाही रे, जळगाव जिल्हा.
जळगाव जिल्हा का? असं आहे. धुळ्या पुसले असं आहे का? किती झाला याचा व्यवहार? किती किती झाला बोलले?
अहो तो बैल घेऊन 16,000 रुपये.
बैल घेऊन 16,000 रुपयाला झाला व्यवहार. शब्बीर दादा तुमचा होता का? दादा आपलं मोबाईल नंबर सांगा आपला.
98 11 13.
हा हा, शब्बीर दादा. दावणी आपली दावणला किती बैल होते आज?
भाऊ, 4-5 दावणी आपले नाही.
4-5 दावणी आपलेच आहे का? एकदम हिशोबात दिले हा.
हो, हा,
एखादा झाला 16,000 रुपये.
नाही नाही, एकच झाला. जरा पैसे
16,000 रुपये वरतून.
2,000 सारे त्यांना फक्त गाडीला झोपून द्या. माल असं सांगून दिले, गाडीला झोपून द्या त्यांना फक्त.
गाड्याला झोपून घ्या ना, वखराला गाड्याला चालतो तो.
हा, पैसे मी देणार आहे पैसे.
मग आता किती राहते, केवढा द्यावा?
गाय बाजार दाखव मित्रांनो नक्कीच. हे बघू शकता, अशा प्रकारचे वासरं आलेले बाजारामध्ये. बघू शकता, असे शर्यतीचे वासरं आलेले आदात. बघा मित्रांनो, वासरं बघा, वासरं दाखवतोय तुम्हाला. असे शर्यतीचे वासरं घ्यायचे असेल तर येऊ शकता. ही पप्पू दादाची दावण आहे पूर्ण शर्यतीच्या वासरांची. बघू शकता, हे दोन्ही दावणी त्यांचे आहे, पप्पू दादा यांच्या. गाय बाजार दाखवा, नक्कीच दाखवू. गाईच्या बाजारात जाऊ आपण. बघू शकता, अशा प्रकारच्या गाय आलेल्या आहे बाजारामध्ये.
त्यांना मोठा ठेवत नाही ना मी. आवाज
बघा मित्रांनो, शेवटपर्यंत लाईव्ह बघत राहा मित्रांनो. तुम्हाला गाई दाखवतोय, चाळीसगाव मार्केटमधल्या गाई दाखवतोय तुम्हाला. चांगल्या क्वालिटीच्या गाई आलेल्या आहे. बघा गाई, गाई पहा मित्रांनो. थोड्याफार किमती दाखवतो तुम्हाला. अशा प्रकारच्या गाई आलेल्या आहे.
तो एक आपण दोन्ही देखा नंतर 12.5 मग गया तुमचा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 23 डिसेंबर 2023 रोजी मी तुम्हाला लाईव्ह येऊन आज गाय बाजार दाखवतोय चाळीसगावचा. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पाहत राहा, तुम्हाला चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या गाई दाखवतो मित्रांनो. व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारच्या गाई आलेल्या आहे. ही कोणाची? तुमची आहे का? काय किंमत तिची? 55,000 का? खाली काय वासरी का? दिली का? दिली का? व्यवहार झालाय का? राहिलाय का? रात्री जनलेली ताजी.
बोलो.
किती वेळ येतात ते? दुसऱ्या वेळात आहे का?
दुसऱ्या दुसऱ्या.
दुधाला कसं चालेल ते आता?
हा, 15 लिटर.
दुधाला कसं चालेल आता? 15 लिटर चालेल का?
हा,
15 लिटर दुधाला चालेल मित्रांनो. गाय बघा, किती गाय आहे दावणीला?
हे 4-5 आहे ना.
4-5 आहे का? हिची काय ऑफर आहे?
हा, हिची का?
हा, 45,000 का?
हिची 45. हा, ती गाभण आहे 4 महिन्याची.
किती वेळात ते आता? गाभण आहे का? 4 महिन्याची.
हा हा, हे जणेल.
पूर्ण आपल्या आहे का? सांगा ना किमती त्यांना. ही जणेल आहे का?
हा, याला 18 लिटर दूध आहे.
18 लिटर दूध आहे.
हा,
<laughs>
याला 18 लिटर दूध आहे.
हिला 18 लिटर दूध आहे. खाली काय हिच्या?
कोण वासरी.
वासरी आहे का?
हा, 55,000.
हिची काय प्राइस होईल? 55,000 रुपये. हिची गाभण आहे, तोलावर आहे का आता?
ती गाभण आहे. हा हा, तोलावर आहे.
काय होईल तिचे?
तिचे 60,000, ती 70,000.
आणि तिचे? अच्छा, तोलावरच्या दोघी 8-8 दिवसाच्या.
हा हा,
काय किमती किती यांच्या दोघींच्या?
60 आणि 70 आणि 55,000.
60,000 70,000 रुपये. पूर्ण दावण आपली. काय नाव आहे आपलं?
आलिम पटेल.
आलिम पटेल.
हा, 8308 50 5591.
पटेल. Mobile number? हा हा. चाळीसगावचे गाईंचे व्यापारी.
हा हा,
कधी संपर्क करा. तुमचा मोबाईल नंबर सांगितला का?
गाव अंधारी, तालुका सिल्लोड.
मोबाईल नंबर सांगा.
8308 50 5591.
हा हा. बघू शकता यांची गायांची दावण आहे मित्रांनो. अशा प्रकारच्या गायी तुम्हाला घ्यायच्या असेल तर भाऊला संपर्क करू शकता. त्यांची पूर्ण गायांची दावण असते. पूर्ण लोणीतला माल आहे हा.
नाही, आपल्या भागातला माल आहे.
मग कुठला?
घाटावरचा अंधारी.
घाटावरचा अंधारीचा माल आहे. बघा मित्रांनो, एकच नंबर गाई आहे. तुम्हाला अजून अजून गाई दाखवतो मित्रांनो. झालं तुमचं. बघा मित्रांनो, गाय बैल भाऊ शर्यतीचे वासरू दाखवतो भाऊ. थोड्याफार गाई दाखवतो आणि लगेच वासरू दाखवतो. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहत राहा. बघा अशा प्रकारच्या गाय बाजार भरलेला आहे. दादा तुमची एक गाय काय किंमत लावली हिची? 95,000 रुपये का? खाली काय हिच्या? वासरी का? 4 दिवस झाले जणून. वासरी का? दुधाला कशी? दुधाला कसं चालवली आता? दुधाला कसं चालवलं आता?
आता चालू ना.
15 लिटर चालू आहे दोघी टायमाचं कच्चं दूध. 20 लिटर चालेल का? 20 लिटर चालेल. शेतकऱ्याची गाय आहे मित्रांनो. कोण का दिवसाला 20 लिटर दूध देणार. दादा कुठले आपण? पातोंडाचे आहे का? काय नाव आपलं? मोबाईल नंबर सांगा आपला. 8080490015 यांचा नंबर आहे. यांना संपर्क करून अशा गाई घेऊ शकता मित्रांनो. शेतकरी ना आपण? शेतकऱ्याची गाय आहे. गाय बघा मित्रांनो.
मोठी मस्त गाय.
मग गाय चांगली आहे मित्रांनो. वेत किती हिचं? किती वेळा आता ते दुसऱ्यामध्ये आहे का? दुसऱ्यांना दुसऱ्या व्यातामध्ये मित्रांनो. बघा गाय बघा. घ्यायची असेल त्यांना संपर्क करा मित्रांनो. अशा प्रकारच्या गाय आलेल्या आहे बाजारामध्ये, बघू शकता. तुम्हाला गाय दाखवतोय, बघू शकता मित्रांनो. अशा क्वालिटीच्या गाय आलेल्या आहे बाजारामध्ये. मित्रांनो सध्याचं गायाचं मार्केट सध्या रेट कमी झालेले आहे. सध्या गायांचे रेट कमी मित्रांनो. तुम्ही चाळीसगावमध्ये येऊन अशा प्रकारच्या गाय घेऊ शकता. 50, 60, 70 हजारपासून गाय तुम्हाला मिळून जातील चांगल्या. 16, 17, 18 लिटरच्या 20 लिटरपर्यंत गाय मिळतील. बघू शकता अशा प्रकारच्या गाय मार्केट भरलेलं आहे आज. तुम्हाला गाय दाखवतोय बघा मित्रांनो. ही बघा दादा घे लाईव्ह आहे इकडं. थोड्याफार किमती सांगा आपल्याला. दादा दावणीला किती गाई आज?
आज 15 गाई होती इकल्या.
15 गाई. 15 गाई होत्या, दोनच गाई राहिल्या का? ही जनेल आहे वासरी तिच्या खाली.
हा, 6-6 लिटर दूध आहे.
6-6 लिटर दूध आहे. वाढाव तिला.
हे चांगले
6-6 लिटर देऊ राहिली का?
हा, कच्चा फेदडा आहे.
कच्चा आहे का? 6-6 लिटर 12 लिटर दोघे टायमाला देऊ राहिली. कच्चा आहे. 15 लिटर चालेल का? बघू शकता मित्रांनो, एक नंबर गाय आहे. काय किंमत दिली? किंमत काय याची?
75,000 सांगू, 65ला देऊन टाकू.
किंमत जास्त झाली ना भाऊ? थोडं 60 एक पर्यंत होईल का?
हा, होऊन जाईल ना. कमी जास्त होऊन जातो सौदामध्ये.
कमी जास्त होऊन जातं. त्या सगळ्या दिलेल्या आहे का?
हा, ही सगळ्या ऐकले, सगळ्या ऐकल्या.
काय भाव दिले सांगा जरासं. आता ही काय भाव दिली भाऊ?
ही नाव नंबर
ही 65,000 दिली का?
45ला दिली.
45. दुधाला कशा आहे? दुधाला कशा आहे या?
ही 4 महिन्याची आहे का संजय?
4 महिन्याची ती जणेल का?
ही दिली 71ला.
ही 71ला दिली.
हे माणूस उभा आहे समोर, उभा आहे
ही 71ला दिली का?
शेतकरी.
शेतकरी आपण घेतल्या का दोन्ही गाई? काय भावात घेतल्या?
65,000.
हा, ही 65,000ला घेतली. 4-6 महिन्याची 6 महिन्याची गाभण आहे का? ती 6 महिन्याची गाभण आहे. ही कितीला घेतली? 55,000ला घेतली. आणि ही 65,000ला. खाली काय हिच्या?
हिच्या खाली
कालवड आहे का? शेतकरी का आपण? बघू शकता मित्रांनो. काय नाव आपलं? नाव नाव सांगा. नितीन विजय पाटील का? बघू शकता अशा प्रकारच्या गाय आलेल्या. भाऊ, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
7028572113.
Okay. पूर्ण दावणीला किती गाय होत्या आज? हा, फक्त दोन गाय उरल्या, फक्त दोन गाय राहिलेल्या आहे. बघू शकता. तुमचा नाव नंबर सांगा. सांगा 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 सांगा.
नंबर सांगा.
Mobile number. Chalisgaon मार्केटमध्ये जर तुम्हाला अशा प्रकारच्या गाय घ्यायच्या असेल, भाऊला संपर्क करू शकता. अशा प्रकारच्या गाय तुम्हाला मिळून जातील मित्रांनो. बघू शकता. या पूर्ण दिलेल्या आहे, पूर्ण दिलेल्या आहे मित्रांनो. बघा,
अरे दादा, बाळ बुड गाडी ते गावडाने काय करायला ते जी राजी घातला.
बघू शकता. हिची काय ऑफर आहे?
गाभण आहे, गाभण.
गाभण आहे. किती?
85 सांगून आले.
85 सांगू राहिले. गाभण आहे. काय ऑफर हिची? 85,000 रुपये. किती महिन्याची गाभण आहे?
आता तोलावर आहे, 9 दिवस बाकी.
9 दिवस बाकी आहे.
9 दिवस, 9 दिवस.
9 दिवस तोलावर आहे, जाणार आहे आता 9 दिवसांनी.
9 दिवसात जाणार आहे.
एकच नंबर आहे. फायनल काय होईल हिचे?
फायनल 75.
75,000 रुपये फायनल आहे. गाय बघा, 75,000 फायनल सांगताय. एकच नंबर आहे.
घे मागून.
दुधाला कसं चालेल?
मागून घे ना.
दुधाला कसं चालेल?
7-7 लिटर चालत, 7-7.
6-7 दोन्ही टायमाचं 6-7, 14 लिटर, 14 लिटर दोन्ही टायमाचं. फुल गॅरंटी का नाही?
गॅरंटी, फुल गॅरंटी. वासरीची कान मोक्का मायान पडला, दूध काढू दिला.
बघा मित्रांनो, ही ही जणेल आहे का? हिची काय ऑफर आहे?
याचे 75.
75,000 रुपये. हिचे 75,000 रुपये ऑफर आहे मित्रांनो. बघू शकता.
दुसरे में ना भाऊ.
खाली काय हिच्या?
वासरी.
वासरी. दुधाला कशी ती? दुधाला कशी?
दुधाला 8 दिवस.
8-8 देऊ राहिली. बघू शकता. आपलं नाव आणि मोबाईलवर सांगा. हा,
आबेद अहमद कुरैशी.
आबेद अहमद कुरेशी, अंधारीचे. Mobile number?
9665 561664.
हा, पूर्ण चाळीसगाव मार्केटमध्ये ही दावण त्यांची मित्रांनो. त्यांना संपर्क करून या गाई घेऊ शकता आपण. बघू शकता, त्यांची पूर्ण मोठी दावण आहे चाळीसगाव मार्केटमध्ये. बघा बघा मित्रांनो, गाया बघा. पूर्ण जनलेला माल आहे का नाही?
काही झालेले, काही गाभण बी.
काही गाभण पण आहे. पूर्ण माल कुठला असतो हा? माल कुठला असतो हा पूर्ण?
आम्ही अंधारी.
अंधारीचा माल कुठला आहे हा?
वडोद बाजार.
वडोद बाजारचा माल आहे. बघू शकता, अशा प्रकारच्या गाई तुम्हाला घ्यायच्या असेल संपर्क करू शकता. बैल दाखवतो मित्रांनो. आता गाया दाखवल्या आहे तुम्हाला. अशा प्रकारच्या गाया होत्या बाजारामध्ये. आता तुम्हाला बैल दाखवतोय.
बोल रे.
व्यवहार मग त्यांनी चव्हाण.
काय सांगितलं? किती सांगा.
कितीला मागितला याला?
आता 32,000ला मागू राहिले.
32,000ला मागितला का? 32,000ला मागता. व्यवहार चालू आहे.
हा, व्यवहार चालू आहे.
दाताला कसा आहे तो?
कर्जात करू राहिला, सगळ्या कामाला चालू आहे.
कडदात सगळ्या कामाला चालू आहे. कडदात करतोय. व्यवहार चालू आहे मित्रांनो त्याचा.
बस जाऊ दे.
ही सर दिले ना हो.
36,000 ठेवा नाही का? हा, नंतर सांगितलं.
कोणत्या दादाने ज्यांचे कण मारत त्यांची बात आपली वाकत झाला आम्हाला आम्हाला.
36,000.
34,000 रुपयांनी द्या हो.
बघा मित्रांनो, याचा व्यवहार चालू आहे.
हे 36 सांगितलं मी डायरेक्ट आते. हा, मग तुला माणूस येतो बैल बी एकच.
बैल बी आहे ना हो, हे बैल बी आहे ना, कवळा वचक बैल आहे ना, 10 वर्ष बदला आणि काम नाही ना.
नाही ना, नाही ना.
नाही नाही, काय आता एक शब्द नको.
मार भो जान दे रे, जान दे, मार मार.
किती दिला याला? गाव किती दिला याला? 34,000ला दिला. 34,000 रुपयाला दिला.
दे रे ही सर.
दाताला कसा बोलले हा? दाताला कसं आहे? कडदात करतोय का? कोणी घेतला?
हा, या भाऊने हे मालक आहे.
भाऊ नाव सांगा आपलं.
यांनी घेतला, यांनी.
नाव सांगा ना आपलं. रवींद्र बोरसे. कुठले आपण? उंबरखेडचे का? बघू शकता.
मंदिर जवळच राहतो बिचारा.
विठोबा भाऊचा व्यवहार कसा वाटला? एक नंबर ना. बघू शकता, अशा प्रकारचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. अजून तुम्हाला दाखवतोय बैल. व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो, तेवढी कृपा करा आपल्यावर. भूषण भाऊचे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला दादा. बघा मित्रांनो, तुकाराम भाऊ यांच्या आपण दावणीवर आलेलो आहे. हे त्यांचे वासर आहे पूर्ण, बघू शकता. तुकाराम भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा किती किती बैल आहे आज?
बाबांना दिला आता एक 16,000 रुपयाला.
16,000 रुपयाला बाबाला दिला का?
आता हे राहिले ते दोन राहिले, ते दोन बी दिले 45.
एकच घेतला का बाबा?
हा, बाबांनी घेतला.
काय तयार करायला घेतला का?
हा, घरी शेती कामाला घेतला.
शेती कामाला घेतलाय. किती झाला व्यवहार?
हा 16,000 रुपयाला दिला.
फक्त 16,000 रुपये दिला.
चोपडेवाले.
इकायसाठीच नेले. चोपड्याचे ते.
आता हा एक राहिला सहा.
साधात राहिला का?
ते सांगायला 35, हा द्यायचा 30ला.
सांगायला 35 आहे, 30ला द्यायचं आहे.
30ला द्यायचा.
30ला द्यायचं आहे मित्रांनो.
दोन चार चार राहते, गाडी वखर चालू आहे.
हे दोन दोन चार चार जाते, गाडी वाकरायला चालू आहे मित्रांनो.
यांचे सांगायचे 75,000 रुपये, 65ला द्यायचे.
सांगायचे 75 आहे, 65ला द्यायचे.
आपलं नाव आणि मोबाईल सांगा.
9270889787, तुकाराम भाऊ बोराडे.
तुकाराम भाऊ बोराडे.
हा, हे दोन दिले आता यांना.
कोणते ते दोन?
हा.
हो, हे दोन तुम्ही घेतले का?
हा, हे यांनी घेतले 45,000.
दादा, तुम्ही घेतले का?
गाव नाव सांगा तुमचं.
काय नाव आपलं? उमेश उगले.
तुमचं गाव?
कुठले आपण? वाशिमचे आहे का? बघू शकता. किती झाला व्यवहार भाऊ?
हा, 45,000 रुपयाला देऊन टाकले.
45,000ला दोन्ही वासरं देऊन टाकले.
दोघे देऊन टाकले.
वासरं परवडले का?
यायला पाहिजे परत गिऱ्हाईक आपल्याकडे.
तुकाराम भाऊचा व्यवहार कसा वाटला? एकच नंबर. बैलच दाखवतोय भाऊ, बघू शकता अशा प्रकारचे बैल आहे.
आता ते अजून दोन.
दोन्ही आदात आहे ना? तुकाराम भाऊचे बैल आहे, एकच नंबर वासर आहे. बाजार आज कसा होता बाजार?
आज बरं आहे बाजार, आजचा बाजार बरा आहे.
बरा आहे बाजार. आजचा बाजार चांगला होता. बघू शकता.
हे द्यायचे 65.
65ला हे फायनल द्यायचे.
वरती.
त्याला संपर्क करू शकता. अशा प्रकारचे बैल आपल्याला मिळून जातील. बघू शकता. हे बघा वासरं बघा मित्रांनो, वासरं पाहिजे होते तुम्हाला, वासरं दाखवतोय. हे बघा वासरं पाहिजे ना तुम्हाला, वासरं दाखवतोय. तुमचे आहे का वासरं? काय किंमत लावली यांची? लाख रुपये. एवढी किंमत का बरं हो बाबा? वासरं चांगले, घरचे वासरं तयार केलेले जीव लावून काय. बघू शकता घरचे वासरे, लाख रुपये सांगितले. काय होईल यांचे फायनल व्यवहारात बसल्या?
85
85च्या आसपास. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीचे वासरे, 85,000 रुपये दांडगी किंमत सांगितलेली आहे. आदात वासर आहे मित्रांनो. टांग्याला चालू आहे का? टांग्याला चालू वासर आहे बाबाचे. बाबा कुठले आपण? ब्राह्मण शेवग्याचे आहे का? काय नाव आपलं?
विश्वंभर विक्रम पवार. विश्वंभर.
विश्वंभर विक्रम पवार. मोबाईल नंबर सांगा आपला.
8605 092941.
हा, बघू शकता हे वासर जर घ्यायचे असेल 85,000 फायनल सांगितले. अजून इकडे तिकडे होऊन जाईल. त्यांना संपर्क करा, हे वासरं मिळून जातील तुम्हाला. आता चांगले टांग्याचे वासर आहे. वासरं बघा, एकच नंबर वासर आहे. हा तुमचाच आहे का?
हा, याची 40,000.
याचे काय सांगितले? 40,000 रुपये. कोणत्या जातीला आहे?
चार दात आहे.
जात कोणती?
हा गावरानमध्येच आहे थोडा 25% जर.
गावरानमध्येच आहे, थोडा 25% जर्सी आहे. बघा मित्रांनो वासरू. याचे काय होईल द्या घ्यायचे?
फायनल 35 ला.
35ला द्यायचं आहे. बाबाचाच वासरू आहे, त्यांना संपर्क करून हे वासरू घेऊ शकता आपण. बघा मित्रांनो, टांग्याला घोड्याला, घोड्याबरोबर पळतो का?
गोड्याबरोबर गोड्यावर.
घोड्याबरोबर पळतो मित्रांनो.
बघा मित्रांनो, अशा प्रकारचे वासरं आलेले बाजारामध्ये. घरगुती वासरं आहे, बाजाराचे नाही, व्यापारी नाही आपण, शेतकऱ्याचा माल आहे. अशा प्रकारचे वासरं आलेले आहे, बघू शकता. शेतकऱ्याचे बैल. भाऊ व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, तुम्हाला शेतकऱ्याचे दाखवतो, थोडेफार शेतकऱ्याचे दाखवतो. दादा नमस्कार,
फोटो लिहिले.
काय किंमत लावली यांची? शेतकरी का आपण?
हो, शेतकरी.
काय किंमत लावली यांची? 81,000 रुपये. मसाजचे का? काय नाव आपलं? गोलू महाजन. शेतकऱ्याची जोडी आहे. काय ऑफर काय यांची? 71,000 रुपये. काय होईल यांची फायनल?
अरे मागताय त्यांना 50,000 मागणं चालू आहे त्यांची.
हा हा, 50,000ला मागताय.
हा, मी 68,000 रुपये सांगितले.
68 सांगितले.
त्यांचं नाव विचार कुठले आहे सर?
कुठले आपण? चांदवडचे. तुम्ही मागताय का? बघू शकता, 50,000ला.
50,000 मागताय ते.
तुम्हाला की फायनल कितीपर्यंत द्यायचे?
फायनल सांगितले मी 68.
68. पाहू होत असलं तर.
होत असं तर करू का त्यांच्या खिशातनं काढून घरी घेऊन जाऊ.
<laughs> बरोबर आहे.
युट्यूब वाल्यांना तर बघू दे.
बघताय लोक लाईव्ह.
लोक घेऊ पुढे.
कामाला ओके जोडी.
आम्हाला ओके.
चालेल, पूर्ण बोली राहील.
बसे उठे मारके.
मोबाईल नंबर सांगा भाऊ आपला. हा,
पैसे द्या ना तुम्ही, पैसे चालू.
महाजन. काय नाव? गोलू महाजन. यांना संपर्क करून ही जोडी घेऊ शकता आपण.
तुम्ही इथे चुकून घ्या.
बघू शकता, अशा प्रकारचे बैल आलेले. यांची काय ऑफर आहे?
त्यांचे सांगायला 85,000 भाऊ.
सांगायला 85 आहे का? दाताला कशी? दोन दोन आहे का? कामाला चालू आहे का? गाड्या वाखराला चालू आहे मित्रांनो. बघा वासरं बघा. कुठला माल आहे?
बेला.
बेल्याचा माल आहे. वासरं एकदम टाकाटाक आहे मित्रांनो भाऊचे. यांची काय ऑफर आहे?
त्यांचे 85,000 रुपये.
85,000 रुपये.
5000.
85,000 रुपये. याचे काय ऑफर आहे?
त्याचे 51,000 रुपये. ते शर्यतीचा बी आणि कामाचा बी.
51,000. शर्यतीचा पण आहे, कामाचा पण आहे. याचे 51 आहे का? आणि याचे 85,000 रुपये. जोड एक नंबर आहे मित्रांनो ही. 85,000 रुपये. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाना भाई.
नाना आहे रे. Mobile number?
9284 50 27 42.
हा हा, एकच नंबर वासर आहे, बघू शकता. बाजार आजचा कसा होता?
आजचा मला थोडा ढिल्ला वाटला.
ढिल्ला वाटला. गिराईक नव्हतं का आज?
गिऱ्हाईक कमी होता.
ज्याला गिराईक होतं त्याला चांगला आणि ज्याला नव्हतं त्याला वाईट, <laughs> असं आहे ते. बघू शकता, हे वासर घ्यायचे असेल संपर्क करू शकता. नाना भाऊ आहे रे यांना. शेतकरी बैल दाखवले भाऊ. आता मी पण दमलोय व्हिडिओ काढून. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. धन्यवाद मित्रांनो.